Hello friends, Archus Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, पोटॅटो टोकोज. तर खूप छान रेसिपी आहे, छोट्या मुलांपासून मोठ्यांना आवडणारी. जास्त करून छोट्यांना तर खूप आवडते, कारण की त्याच्यामध्ये भरपूर चीज वगैरे छान असतं, क्रिस्पी वगैरे भारी. तर चला आपण साहित्य पाहूया. इथं मी बटाटा उकडलेला बटाटा घेतलेला, त्याला मॅश केलेला आहे, चीज घेतलेला आहे, टोमॅटो केचप, थोडे धने पावडर, इथं एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि ही जी आपली लाल रेड चिली वाळलेली जी असते ना ती घेतलेली आहे. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूयात. फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, खूप छान आणि मस्त सिंपल रेसिपी आहे. तर आता आपल्याला स्टार्टिंगला काय करायचं, इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आपण जी रेड चिली पाहिली ना तिला छान असं याच्यामध्ये थोडंसं तळून घेऊया. ऑलरेडी आपला पॅन गरम झालेला होता, तर याच्यामध्ये आपण आता ते रेड चिली टाकणार आहोत. तिला छान असं व्यवस्थित हे करून घेऊयात. आणि खूप छान आणि मस्त सिंपल रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होणार आणि मुलांना तर खूप आवडते छोटी. म्हटलं चला मी बनवत होते, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, कारण की काहीतरी नवीन वेगळी रेसिपी मस्त असं. तुम्ही पोटॅटो टोकोस बनवू शकता किंवा पनीर पोटॅटो टोकोस पण बनवू शकता. मी आता फक्त आपले पोटॅटो टोकोस बनवत आहे. मिरचीला छान असं तळून घ्यायचं, कारण आपल्याला ही ही जी मिरची आपण छान तळून घेतोय ना, हिलाच नंतर आपल्याला तर टोकोसमध्ये टाकायची. तर मस्त अशी मिरची मिरची आपली ही झालेली आहे, हिला आता काढून घेऊयात. मस्त. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण ऑनियन. छान असं ऑनियन आपण जास्तही फ्राय करून घ्यायचा नाहीये, म्हणजे जास्तही तळून नॉर्मल असं तळून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही छान असा आपला कांदा परतला जात आहे. त्याला जास्तही परतून घ्यायचा नाही, नॉर्मलचाच परतून घ्यायचा. ऑलमोस्ट हा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं जिरे पावडर, थोडी कोथिंबीर आणि आपण जो मॅश करून घेतलेला बटाटा जो होता ना त्याला याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
आपण जी मिरची तळून घेतली होती ना रेड चिली, तिला काय केलं, थोडंसं नमक घेतलं आणि त्याच्यामध्ये तिला मिक्स करून असं छान असं मी फोडून घेतलेलं आहे बारीक करून हातानेच. असं थोडंसं प्रेस केलं तुम्ही तरी पण ते लगेच होऊन जातं. यानं काय होतं माहिती आहे का, टेस्ट खूप छान लागते. आपण जे टोकोचं बनवत आहोत ना बटाटा, त्याच्यामध्ये टाकल्यानंतर जास्त तिखट दुसरं काही टाकायचं नाहीये, जास्त मसाले वगैरे सिंपल टाकायचे फक्त. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता, पण चिली फ्लेक्सच्या कम्पेअर तुम्ही असं बनवून टाकलं ना, तुमची टेस्ट तुम्हाला जे आहे ना टोकोसची खूप छान अशी येईल. तर चला आपण आता ते बटाट्यामध्ये टाकूयात. तर आता आपण जे मिरचीला मॅश करून घेतलेले ते याच्यामध्ये ॲड करणार आहोत छान असं. आणि मस्त असा हा बटाटा मिक्स करून घेऊया, छान बनवून घेऊया, त्याचं एक जीव करून घेऊयात. आणि मिरचीमध्येच आपण मीठ टाकलेलं होतं ते, त्याच्यामुळे याला मीठ टाकायची काही गरज नाही, कारण की ऑलरेडी आपण त्याच्यामध्येच टाकलेलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की छान अशा प्रकारे हे आपलं मिक्स झालेलं आहे आणि आपलं हा जे बटाटा आहे तो तयार आहे. तर आता नेक्स्ट प्रोसेस चालू करूया. तर गाईज, तुम्ही पाहू शकता इथं मी छान अशा छोट्या छोट्या चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. आता याला आपण काय करायचं, थोडंसं सॉस वगैरे लावून याचे आपण टोकोस तयार करून घेणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. थोडंसं केचप लावूयात छान असं परफेक्ट. आणि याच्यावरती चीज टाकूयात. तुम्ही मोझरेला चीज पण घेऊ शकता टाकोज बनवण्यासाठी, पण माझ्याकडे जे घरी अवेलेबल होतं ना तेच मी यूज करत आहे. आणि आपण जे बटाट्याचं व्यवस्थित छान असं बॅटर बनवलेलं आहे त्याला ॲड करायचं आता याच्यावरती. खूप छान भरपूर चीज टाका, तुमच्या मुलांना जास्त चीज आवडत असेल तर. तसंही हे मी माझ्या मुलीसाठी बनवत आहे, तर मी खूप चीज यूज करणार आहे. तिला खूप चीज आवडतं आणि चीजी चीजी खूप म्हणजे छान वाटतं तिला खायला. ते पाहू शकता छान असं भरपूर चीज टाकून घ्यायचं परफेक्ट. आणि याला काय करायचं माहिती आहे का, हे अशा प्रकारे अशा प्रकारे क्रिएट करायचं. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे बनलेलं आहे. आता आपण यांना काय करायचं, एक पॅन घ्यायचा किंवा तवा घ्यायचा, त्याच्यावरती छान असं याला फ्राय करून घ्यायचं. तर फ्रेंड्स पाहू शकता इथं मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवलेला आहे.
आता याच्यावरती मस्त आपण जे टाकोज बनवून घेतलेले तर त्यांना छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर काय करायचं, थोडंसं तूप बटर काही टाका, मी तूप टाकत आहे. तूप टाकायचं आणि छान आपण असे शेप देऊन बनवून घेतलेले जे टाकोज आहेत ना त्यांना व्यवस्थित मस्त फ्राय करून घ्यायचं, एकदम क्रंची क्रंची छान असं. तुम्ही पाहू शकता छान व्यवस्थित आपण ह्याला आता फ्राय करून घेणार आहोत. वाव, परफेक्ट. पाहू शकता तुम्ही किती मस्त छान असे क्रिस्पी छान हे झालेले आहेत ते. फास्ट गॅसवर नाही करायचं आपल्याला ते, कमी गॅसवरती छान असं व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं. मी अजून थोडंसं तूप टाकत आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशा प्रकारे आपले टॉकोस बनत आहेत. परफेक्ट. तुम्हाला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप आवडेल, कारण की ते तुम्हाला म्हणतील की पुन्हा पुन्हा हे ट्राय करा तुम्ही आणि आवडीने खातील पण ते. तर तुम्ही नक्की तुमच्या छोट्या मुलांसाठी तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता. तुम्ही पाहू शकता आपले जे टोकोस आहेत ते ऑलरेडी तयार झालेले आहेत. आता यांना छान असं आपण काढून घेऊया. तर काही छान असे आपले टोकोस तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त यम्मी चीजीवाले असे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मी. तर सध्या thank you.